गजर कुठं आहे? नाही, गजर नंतर लावायचं आधी ही घाल जा.
साडी घाल ना, उठ ना.
जा ही
चला भावांनो बहिणींनो, आलोय घरी. आता कसं आहे, आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे, पण त्याला टाइम लागणार आहे आता.
हा साडी घालायची. ही ड्रेस चा कलर वेगळा आहे, त्याच्यामुळे ड्रेस नाही.
हम्म.
साडी कसं.
लय भारी ड्रेस बसलाय हो.
हा मग हिला बी आणते की तसला.
तिला भारी पण दिसतोय.
ते तसंच असतंय सुमनबाई, काय नाही एवढं दिसत.
तिने अजून दुसरी पॅन्ट आहे त्याची.
इकडे कर पिले, आप इकडे कर.
हा, मग त्याच्यामुळेच
हा?
हा,
लय भारी बसलाय. आता ड्रेस अशीच येईल. बघ बरं चांगला ड्रेस.
ड्रेस लय भारी दिसतोय.
हम्म.
पॅन्टी अशाच असते त्या ड्रेसवर.
ते तिथं काढलं नाही
नवीन निघालेले.
हात
दोघी.
आता ह्यो कार्यक्रम कसा आहे, उशीर जरी झाला ना तरी आपल्याला आजच पार पाडायचा आहे.
फिरवा.
त्यासाठी आता दाजीला कसं आहे, उद्या कामाला जायचं आणि आपण तुम्हाला तर माहिती आहे, अकरा साडे अकरा वाजता बारा वाजेपर्यंत आपण तर इथून आवरून आपलं निघावं लागतं आपल्याला कामाला.
बघू तिला आपण नेसवू तिला साडी. ही गजर आलोच आम्ही साडी नेसू.
त्याच्यामुळं मग ह्यो आपला हा या ए ते गिझरचं पाणी बंद करा.
पाठीमागं डिझाईन आहे.
हा.
काय आता इकडं पिलवा इकडं आहे ना, इथं इकडे.
पाणी
हे काय आता कसं आहे
आणला की.
बस ना मग.
पिऊ परकर कुठं ठेवला ग बाय?
बघा
हा,
परकर त्या पिशवीत आहे का बघा बरं.
कुठे बघा तिकडे.
तिथं पिशवी आहे का? तिथं बघ ना, त्या पिशवीत असन, तिथं पिशव्या मांडलेल्या आहेत.
आता येताना हो का सगळं सामान घेऊन आलोय दाजी. आता तुमच्या पूनम ताईला तालुक्यात हिंडायचं म्हणलं ना, फिरायचं म्हणलं ना, तर तिला जास्त तकलीफ आहे.
मला ड्रेस आवडला.
आणि मग कामावून तसंच येता येता तालुक्याहून मग दाजी आलो.
ड्रेस
आणि मग आता कसं मी गेल्यानंतर जरा तिला आधार वाटला ना तिथं तालुक्यात. मग आता जी आता काय व्हायचं की एका ठिकाणी आपल्याला दोन दोन तीन तीन ह्या पडवायचं.
तिला बी आणणार ना तिला
आता तुम्हाला सांगतो, एकदा पान आणाय गेलो त्याच ठिकाणी, परत माघारी आलो, परत एकदा फुलं आणाय गेलो.
तिला काय
ही गजर तुमची पूनम ताई आम्ही सगळं होतो ना, म्हणजे मी बायको आणि मी तुमची पूनम ताई.
लय आवडलाय मला. मला आवडलाय.
परत एकदा फुलं आणायला परत माघारी गेलो. काय होतं, एक एक वस्तू इसरतं ना माणूस. आता भाजीपाला आपण मंडई कुठे आहे आणि पार आतमध्ये स्टँडच्या पलीकडच्या तिकडे लांब अर्धा किलोमीटर परत माघारी रिटर्न जावं लागत सामान आणायला.
तिला थोडं मी थोडा हे आणला होता ना, म्हणलं जा की तिला तसलं आणून असलं तर म्हणून तिला आणला होता
परत दुकानातून आता ही खोबरं, सुपारी, परत बदाम, अजून हळकून, परत नव हळद कुकू, नारळ,
हा, भारी वाटतं आता फॅशन.
पान तिला काय करायचं तसं पान हे काय करायचं?
म्हणजे ज्या वस्तू वटी लागतात ना त्या वस्तू आपण म्हणजे घेऊन आलोय सगळं.
हा आणलंय ना.
त्याच्यात आता काय होतं की एकाच पोरीला कपडे आणायचे आज ओटी भरण आपल्या अपूर्वाचं.
माणसं बारीक तशी कर तसं करायचं ना. मग एका पोरीला आणायचं म्हणलं ना की मग मला आहे ना ती काय होतं एकाला असं एकाला तुझं धरल्यावर त्याच्यामुळे ती पटांगणा बसून घ्यायचा.
आणि मग आता बायकोला वाटलं नको बुवा उगच, तीन आपल्याला लेकी येतं, तीन पोरी येतं. आणि मग काय व्हायचं की एकीला ड्रेस आणण्यापेक्षा मग तिघींना बी ड्रेस आणू.
मग तिला ड्रेस पाहिजे.
आणि बायकोला कसं वाटतं की मग तुमच्या पुन्हा जायला कसं वाटतं की बुवा आता तिन्ही लेकींना घेतलं मग माझ्या नवऱ्याला नको होय.
फॅशन
हा मग सगळ्यांनाच आता तिने स्वतःला बी आणलं काय काय मी असं नाही म्हणेन, पण सगळ्यांना हा नाही आणलं होय.
मी नाही बाय काय आणलं? मी नाही काय आणलं.
मग आता मला दाजीची बनेल आता हायच बरं का चांगली बनेल, दोन बनेल मागच नवी आणली होती दाजीला
पण पांढरे घालते ना.
पांढरी कलरची आणली.
अंगात घालायला आणि मग परत घेऊन आली ती.
आता ह्यो ड्रेस काय वाईट आहे घालायच्या
आता दोन ड्रेस घ्यायलाच पाहिजे
आपण घालतो
हा?
आता दोन ड्रेस आहेत मला सध्याच्याला का
कोण कोण
हा?
वापरायला कामात. ती बी
म्हणताय हलका?
नाही, हलका नाही.
आता बरेच दिवस वर्ष होऊन गेलं ना ड्रेसला.
तिला जीन्स भारी दिसते ना.
हा मग आता ती कामाला इकडे तिकडे वापरून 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 जुने झाले ना आता.
जीन्स ही काय जीन्स आहे जीन्स.
मग आता दाजीला नवीन कपडे पाहिजे. घेईन आता जाऊन द्या बघू पुढच्या पगारी नाही तर अजून पंधरा दिवसांनी महिन्याने घेईन, पण
तिला आवड. तिचं सगळं कसं असंच आहे.
असलं ही तीच म्हणते की फक्त कलर मध्ये बदलले तर आणते तिची पण.
बायको म्हणली की घेणारच. आता तुम्हाला तर काय काय आज खरेदी केलं ती तर तुमच्या पूनमताईने दाखवलंच बरं का, असं काय नाही मला काय दाखवायची काय आवश्यकता नाही, गरज नाही, काय नाही काय नाही.
आता पटियाला आणते असं कसलं पण तिच्या मापाचं नाही ना.
आणि त्याच्यात तुम्हाला माहिती आहे दाजी का मला धंद्याला जातो, उद्योगाला जातो आणि मग आपल्याला काही जमत नाही व्हिडिओ बनवायला.
कडक आहे.
दाजी घरी आता काल त्या दिवशी आपल्याला काल बुधवार सुट्टी होती तरी बी दाजीला काय आपल्याला म्हणजे सोशल मीडिया
पाठी माग डिझाईन
पुन्हा महाग
व्हिडिओ बनवायला टायमिंग मिळत नाही. पण चला आज उशीर झालाय, तुम्हाला
याचाच आहे ना
बघू आपण बघायचं.
व्हिडिओ उशिरा बी येईल, उशिरा येणारच व्हिडिओ, असं काय नाही.
साडीला लय भारी
मी म्हणतो आज जरी नाही व्हिडिओ टाकला तरी उद्याच्याला तुम्हाला व्हिडिओ येईल बरं दाजीचा.
भारी वाटत ना ते.
पण आता आपल्याला तालुक्यावर यायला भरपूर उशीर झाला येतानी.
थोडं असं
त्यात काय झालं की आता तुमच्या पुरमदाची तब्येत बरोबर नसती आणि मग दोन गाड्या मला बायको म्हणायची की तिथंच आपण एक गाडी लावू तालुक्यात आणि एका गाडीवर दोघं जण येऊ, मला काही जमत नाही गाडी चालवायला.
लांब आहे.
तेवढं टाकून केलं काय बरं वाटतं
पण म्हणलं कसं आहे मला कामाला जायचंय
लय भारी.
अगं.
आणि मला परत इथून जायचं एस टीनी, तिथून परत गाडी घ्यायची आणि कामावर जायचं.
म्या म्या रात्री ना म्हणलं अभ्यास करून काय घालायचं आणि तुला भारी दिसन तब्येत
त्यासाठी आपली गाडी आपल्या संघ आपलं दमादमाने जाऊ. तसंच टाइम झाला पण तरच दमादमाने घेऊन आलो तिला मी. आता संध्याकाळचं रात्रीचं कसं आहे तिला जरा डोळ्याने रात्रीचा प्रवास करायचा म्हणलं की जरा दिसायला ही झालंय तिला जरा गॉगल बी दिलाय, असं काय नाही. मागं एकदा डोळ्याच्या दवाखान्यात बी आपण गेलो होतो.
बरोबर पिशवीला टाकायचं
अहो काय एक दुख नाही का तिच्या पाठीमागं, सारखं ही झालं की ती, ती झालं की ती, काय वैतागून गेलाय दाजी.
पिशवीला टाकायचं.
अशा लांब बाया ठेवत
काम बघायचं, इकडे दुखण्याचं बघायचं, परपंच बघायचा, सगळंच बघायचं. आज सगळ्या पोरी आपल्या खुश आहेत, सगळे ड्रेस शिवण्याला काय ड्रेस आणलाय,
आवर
आवरायचं का?
तिकडला यो
आवराय लावलंय मी थोडं. मग ती वज ही वटीत आता ही भरल्यावर गाडी ही हे ना असं न होय असं.
काय ह्यात काय काय आणलंय, फुलं आणलेत का? आता गजरं बी बायको घेऊन आली. ऐ, पाणी गिजर बंद केलं का?
हो, ते पाणी बंद केलं का नाही?
हा
थांबा थांबा, पडू द्या पाणी.
अरे ती सगळं गरम पाणी परत पाणी तापायला ठेव.
चालू बी आहे, चालू बी आहे पाणी.
पाणी ती बंद करा आणि गिजर चालू राहू द्या फक्त. दाजीला आंघोळ करायची. कोण आलाय?
ती कपडे उचल ना.
ते बंद करून खाते त्या भर एका
आणि
हॅलो.
चला आता कसं आहे भावा ना बहीण, सा साडी म्हणजे अपूर्वा साडी आणली नवीनच, तुम्हाला ती तुमच्या पूनमताईने तिच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे.
आहो.
आणि मग चाललंय आवरावरी साडी नेसवायचं चाललेलं आहे अपूर्वाला, म्हणजे अजून काय साडी पिढी काय नेसता येत नाही.
हॅलो. अगं ती वटी भरण्याची तयारी चालली.
मग आता चला जसं जसं अनुभव येईल तसं तसं तिला सगळं म्हणजे जमन साडी नेसायला.
हा, उशीर झाला, आता चाललोय ना.
आता तुम्हाला माहिती आहे घरात अपूर्वा पिलू झालं, सगळं स्वयंपाक सगळी घरातली कामं त्यांना तुमच्या पूनमताईंनी शिकवलेली आहे, जेणेकरून पुढं त्यांना काही अडचणी कुठल्या बाबतीत आल्या नाही पाहिजे, बरोबर आहे की नाही? हां, तसं दाजीला बी स्वयंपाक जमतो असं काय नाही. आता फक्त आपल्यात लहान म्हणजे फक्त कोण आहे, शिवण्या आहे. शिवण्या अजून लय लहान आहे, आताची तिसरीला आहे, अजून ती अजून बरेच वर्ष जायचे म्हणजे तिला
ए पिऊ, ए शिवण्या, पिन रे.
स्वयंपाक पाणी घरातले काय सगळं शिकायला अजून लय बरेच वर्ष जायचे. ती हातात असते कधी
त्यात असेल ना.
गिरजाचं पाणी बंद केलं का रे?
केलं व.
हा,
आज शुक्रवार आहे, उद्या केला तर उद्या शनिवार आहे आणि मग रविवारपर्यंत थांबायचं.
आता पान आणलेली इथं. कामावर लय दमतोय बाबा ना, बहीण आळस दिला मी मला तोंड वासायला लागलं. कामावर आहे ना लय जीव दमतो तिकडं. आणि तिथून येऊन तालुक्याला फोन केला बायकोनी की लगेच गेलो तिथं. मग तालुक्यात भरपूर टाइम गेला ना आपला, मग येता करता ह्यो टाइम झाला.
गाडी तेच की.
आता जीव म्हणजे लय दमल्याने झालाय.
आपण कसलं मस्त भारी वाटत.
आता आंघोळ ज्या वेळेस गरम पाणी कडक पाणी आंघोळ करीन ना तेव्हा जरा मला बरं वाटत, जरा फ्रेश.
भारी.
आता टाइम म्हणजे लय टाइम होऊन गेलेला आहे, म्हणजे यायलाच आपल्याला तिकडून यायलाच साडे नऊ साडे नऊ झाले तिथे यायला घरी. मग बघा आता हे टायमिंग किती झाला आहे. आता आपल्याला तुम्हाला व्हिडिओ किती वाजता येईल? हो का, मी आता जरी व्हिडिओ नाही टाकला तरी उद्याच्याला टाकीन तुम्हाला.
कारण काय होतं, लय उशिरा व्हिडिओ टाकला ना मग आता एकतर दाजीचा अपडेट नाही राहिलं, दाजीचा टायमिंग नाही राहिला व्हिडिओचा आणि नाही काही, त्याच्यामुळं भावा बहिणीला तपास बी लागत नाही. त्याच्यामुळं मी आहे ना एखाद्या वेळेस उद्या टाकीन उद्या. ह्याच्यात काय हो काही फळं बी आणल्यात, पाच फळं, फळं बी लय महाग दिली बुवा, पण आता काय आहे, चला कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर मग आता घेऊन आलोय. पाच फळं आणल्यात. काय काय आणलंय,
शिवना अजून एक साडीची पिन आहे त्या ह्याच्यात घे ग.
चक्कू, सफरचंद, ही काय संत्री का काय काय नाही, मोसंबी, ही मो ही संत्री ही मोसंबी काय नाही, आणि केळ,
ही ही जी आहे ना हा त्याच्या खोक्यात
तिला
पाच फळं आणलेली.
नाही नाही हा
आता मस्तपैकी कार्यक्रम पार पडला ना, मस्तपैकी दाजी जेवण फेवण करणार. आता जेवताना काय भावानं बहिणीनं व्हिडिओ बनवणार नाही, काय नाही काय नाही, कारण आता लय उशीर झालाय. कारण तुम्हाला माहिती आहे दाजी बऱ्याच भावा बहिणींच्या मला कमेंट बी येतात, दाजीने जेवणाचा व्हिडिओ टाकत जावा, बरोबर आहे. पण आता कसं आहे, मी तरी बी टाकीत असतो, पण एवढ्यात कसं आहे फॅमिलीचं व्हिडिओ येत नाहीत जेवणाचं, कधीतरी येतो व्हिडिओ, तसं येतच नाही.
मम्मी, ही फुलं, पांढरी फुलं काय कायला आणली?
हम्म.
हारालाच ना?
कशी आणली पोरीनं माझ्या ती.
हा. मग इकडून
होय पूनम, पांढरे फुलं हाराला आणलेत का?
हो. नाही, ह्याला आणली होती डोक्यात लावायची.
डोक्याला लावायला आणले.
इकडून थोडं खाली घे ना.
ह्यातच बने मग ते पांढऱ्या फुलाचं मध्ये
डोक्याला लावाय.
मागची राहून देते बस पोरा.
त्याचं हार ती आपलं ह्याच्यात वळून आहे ना, ती डोक्याला लावायचं असं म्हणलं.
आणले.
कोणचं घे तुझ्या मनाला वाटन ती.
सगळं थोडं जास्त काढ.
आता टी शर्ट कामातलंच आहे, तसंच मी म्हणजे कामावर मला तिथून सुटायला टाइम झाला सात सव्वा सव्वा साडेसात व्हायच्या मला तिथून कामावर सुटायला, आणि काय गडबडीने चालू केला तिथून गेलो.
गळ्यातलं बिळ्यातलं नाही. ती गळ्यातलं तो तिथं लाल
आणि मग कपडे नाही बदलले, काय नाही काय नाही, नुसतं गार संध्याकाळचं तुम्हाला सांगतो दिवसभर ऊन आणि संध्याकाळी गार लागते म्हणून जर्किंग घातलं आणि तसाच निघालो डायरेक्ट. चला भावानं बहिणींनो, अपूर्वाला साडी घातलेली आहे, ती गजरं लावायच्यात आता. येताना गजरं घेऊन आलो होतो ना,
लय खाली येतय.
वर हे करायचं का ना?
हम्म. असंच लावू काय मग?
ते हे करावं लागेल. पिन पिन आहे का बारकी बघ.
चल.
पिन लागते का? शिवण्या हुडकाय लागली पिन. गावली का?
नाही राहू.
बघ.
एकच दिवस तिला तिला लागतं सकाळ.
हम्म. इकडं कर असा. शेंडीवर उचल बरं. हम्म. हम्म. हातात बांधा ग धरा हे. देऊ का कापून?
का
खाली लावून खाली लावून.
शिवणी इकडे ग, तिथल्या माझ्या नव्या दोन वह्या आण.
होता ओ शिवणे असं दाबायचो.
झाला का? ए बावला का हार कवर वावतीच.
शिवणे हो.
ओके
हातात बांधलं किती दुसरं फुलं.
अयो.
मग.
शिवणे पुढं जाय नाही.
कवाची हार वावती.
तर मी तर मागचं लावून तुला.
चांगला ओवलाय का? तुला तर काहीच आवडत नाही.
सर दे इकडं. आता करलायस तसं कवाची काय शेपूट वाहून ठेवला एवढा. आणि सुई बी किती मोठी घेतली बाई.
अगं मग आता मोठी कुठून घ्यावं ना.
चल.
हाराचं केलं कार्यक्रम, हारच नाही नीट वावला.
हो मग.
येताना पिलूला दोन वह्या आणल्या, तिला आता शाळेला लागत आहेत.
लय वह्या लय वह्या लागतात. फक्त इंग्लिशच्या विषयाच्या वह्या सोळा.
अयो.
हा, गणिताच्या आठ
हां.
आणि मग बाकीच्या विषयाच्या नाही येत. माझ्या वह्यात लय येत, लय.
दोरा तर केवढूसा घेतलाय, किती हार गवायचा.
बस की, इतकं काय मोठा.
अगं मग गळ्यात काय ल- ही व- दाणं ठेवायचं आहे वे.
सरांपुढं गठ्ठा मांडायचा वह्यांचा मार्क घ्यायचे.
अपूर्वा, हो ताई इकडे या या आणि या. ताट तयार करा की.
काय असलं? ताट आणू का?
हा ताट आण मग.
होय, ताट आहे.
काय इथं ताट पान आहे.
आहे का ताट इकडे?
बिया गेली आणायला. ए इकडे ये पोरे. तिनं हार बघा केवढूसा
गाडीला काय माहिती.
त्याला गाठण दे याला. बरं राहू दे तेवढाच फार तेवढं जरा.
तांदूळ, खारी, खोबरं, ती पीस आहे ना पीस तो आणि इकडं त्याच्यावर नारळ ठेवायचा ना पिसावर.
कुठं आहे पीस?
देव तिथं मिशनीवर ठेवला ह्याचा साडीचा काढून. एक हार.
बस झालं
लय भारी दिसती साडी.
आहे ना.
हा?
काय करायचं?
साडीचा.
<laughs>
एवढी फुलं एवढी फुलं हे करायला
ही काय पोरीनी याडवाट पोरगी. बरं असू द्या चला.
काय नाही, बस झाला बस. आयो देवाच्या गळ्यात.
ए गप्पा.
असू दे.